15 डिसेंबर आज वासंतीताई आपल्या ग्रेट रेकीच्या ग्रँड मास्टर त्यांची पुण्यतिथी आहे. त्यानिमित्ताने आपण आज ऑनलाईन रेकी सेशनला सगळे तुम्ही जॉईन झालेला आहात. तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. त्यांना एक मनापासून श्रद्धांजली आपण अर्पण करत आहोत. रेकीची प्रार्थना आपण म्हटलेली आहे. आज्ञाचक्रामधनं रेकीच्या ग्रेट ग्रँड मास्टर वासंतीताई यांना बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. एक पवित्र आत्मा ज्यांच्याद्वारे आपल्याला या वैश्विक शक्तीचे ज्ञान मिळालेले आहे. ज्यांचा स्पीकर ऑन असेल त्यांनी प्लीज स्पीकर ऑफ करा. वासंतीताईंचे स्वप्न प्रत्येक घरामध्ये एक रेकी मास्टर असावा, ज्याद्वारे त्या घरातल्या सगळ्या लोकांना या शक्तीचे आशीर्वाद कायम स्वरूपामध्ये मिळत राहतील. ते स्वप्न आपण आपल्या पीस रेकी फॅमिलीतर्फे पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत. सगळे ग्रेट रेकीचे master doctor Mikao Usui, Kathleen Milner, Gail Axelrod, इतर सगळे मास्टर, रेकीमधल्या दोन system, Usui system, Zen system, Usui सिस्टीममार्फत सगळ्या रेकी मास्टर्सचे खूप खूप आभार. पीस रेकी फॅमिलीतले सगळे 37 रेकी ग्रँड मास्टर, मी त्यांना ग्रँड मास्टर म्हणते कारण ते होणारच आहेत ग्रँड मास्टर. त्यांच्याद्वारे वासंतीताईंचे स्वप्न पूर्ण होत आहे. प्रत्येक क्षणाला सगळ्या ग्रेट रेकी मास्टर्सची मी खूप खूप आभारी आहे. आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊलींची कृपा सगळ्यांवर आहे. शिवशक्तीचा ध्यास आपण सगळ्यांनी घेतलेला आहे. आपल्याद्वारे जास्तीत जास्त लोकांचे कल्याण व्हावे ही भावना आपली जास्तीत जास्त दृढ झालेली आहे. सावकाश दोन्ही हात एकमेकांवर चोळून आज्ञाचक्रावर ठेवायचे. पूर्ण लक्ष आपल्या श्वासावर घेऊन यायचे. खोल श्वास घ्यायचा, खोल श्वास सोडायचा आहे.
वासंतीताईंना बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावर ज्या वासंतीताई होत्या, कॅन्सरसारख्या दुर्धर आजाराने त्या ग्रस्त झाल्या. अमेरिकेत असताना त्यांना हे कळालं, तेव्हा त्यांनी कॅन्सरची ट्रीटमेंट त्यांची सुरू झाली. पण त्याचबरोबर त्यांना कळालं की रेकी सेंटर तिथे आहे. त्या सेंटरला जाऊन त्यांनी रेकी उपचार घ्यायला सुरुवात केली, ज्याद्वारे त्यांना ध्यास लागला ह्या शक्तीचा आणि त्या रेकी मास्टर झाल्या. त्यांच्या अमेरिकन गुरु गेल ॲक्झेलेरॉड यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. त्यांच्याद्वारे त्या रेकी मास्टर झाल्या आणि आपल्या मायदेशी परत आल्या आणि मग त्यांनी रेकी सेंटर सुरू केले पुण्यामध्ये 1995 साली. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. आपल्या आयुष्याचे शेवटची वर्ष त्यांनी पूर्णपणे या वैश्विक शक्तीसाठी वाहून दिले. त्यांच्याद्वारे रेकीचे 30 रेकी मास्टर तयार झाले. जवळपास 200च्या वर लोकांना त्यांनी रेकीची दीक्षा दिली. प्रत्येक क्षणाला वासंतीताईंचे खूप आभार. त्यांना प्रेमाने आम्ही सगळे पिया वासंती म्हणायचो. अशा ह्या पिया वासंतीताईंचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. वासंतीताईंचे आपल्या सगळ्यांना भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. त्यांचे स्वप्न आपण सगळेजण पूर्ण करत आहोत. पवित्र आत्म्याशी संबंधित असलेले आज्ञाचक्र, पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी, शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. सगळ्या गुरूंचे खूप आभार मानायचे. खोल श्वास घ्यायचा, श्वासाला रोखायचंय आणि मग ओमचं उच्चारण करा.
प्रत्येक क्षणाला वासंतीताईंचे खूप आभार मानायचे. या वैश्विक शक्तीद्वारे दिवसेंदिवस आपली कार्यक्षमता वाढत आहे. या शक्तीचा ध्यास आपण घेतलेला आहे. आज्ञाचक्रामधला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहेत. आपल्या भविष्यामधल्या कल्पना स्पष्ट झालेल्या आहेत. एकच ध्येय, आपल्याद्वारे दुसऱ्यांचे कल्याण होते. हे ध्येय आपले पूर्ण झालेले आहे. हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे सगळ्यांनी लक्ष द्या. कल्पनेमधनं रेकीचे चिन्ह आपल्या आज्ञाचक्रावर काढायचे. ओम काढायचे. शिवशक्ती ज्याच्यामध्ये आहे तो ओम चिन्ह आपण आपल्या आज्ञाचक्रावर काढलेला आहे. त्याचप्रमाणे रेकीची पारंपरिक चिन्ह चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे. त्यानंतर अंतराचे चिन्ह काढायचे. हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन. हार्मनीचं चिन्ह काढायचे. सेहेकी सेहेकी सेहेकी. आपले आणि वासंतीताईंचे प्रारब्धामधले संबंध, त्यामुळे प्रारब्धाचं चिन्ह काढायचे. झोनार झोनार झोनार. मास्टरनी मास्टरचं चिन्ह काढायचे. डायक्योमो डायक्योमो डायक्योमो. खूप आभार मानायचे या सगळ्या रेकीच्या पारंपरिक चिन्हांचे, ज्याचा शोध डॉक्टर मिकाओ Usui, बाकीचे मास्टर गौतम बुद्धा यांना लागला आणि त्याद्वारे ही चिन्ह आपल्याला मिळालेली आहेत. प्रत्येक मास्टर्सचे खूप खूप आभार. बीजाक्षर ओमद्वारे.
आता सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवायचे. परमतत्वाशी, शिवतत्वाशी संबंधित असलेले सहस्त्रहार चक्र, शिवशक्तीशी आपण एकरूप झालेलो आहोत. शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. आनंदमय कोशामध्ये आपण आहोत. इथून सुरू झालेला आहे आपला अध्यात्माचा प्रवास, जो अगदी व्यवस्थित सुरू आहे. या brahmand आतील सगळ्या दिव्य शक्तींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे या सगळ्या दिव्य शक्तींचे ओमद्वारे. कल्पना करायची जांभळ्या रंगामधले आतमधनं पिवळा गाभा असलेले कमळाचे फूल इथे उमललेले आहे. सहस्त्र पाकळ्यांचे हे फूल, त्यातनं आपल्याला भरभरून ऊर्जा मिळत आहे. अध्यात्माची ऊर्जा, तीक्ष्ण बुद्धिमत्तेची ऊर्जा, सूर्यतत्वाची ऊर्जा भरभरून आपल्याला मिळत आहे. त्याद्वारे आपला मेंदू अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे. कंठाच्या मध्यस्थानी साक्षात देवी सरस्वती विराजमान झालेले आहेत. आकाश तत्वाशी संबंधित असलेली देवी सरस्वती, ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आपला विज्ञानमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे, ज्याद्वारे विविध शास्त्रांचे ज्ञान आपल्याला प्राप्त होत आहे. स्वर विज्ञानाचा अभ्यास आपण करत आहोत. शरीरामधले तीन महत्त्वाचे स्वर, चंद्रस्वर, सूर्यस्वर, सुषुम्ना स्वर यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे, ज्याद्वारे आपले चंद्रतत्व, सूर्यतत्व, ब्रह्मतत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. आपल्या मनाची कारक देवता चंद्रदेव आणि चंद्रस्वर, डाव्या बाजूचा स्वर, त्याचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. बीजाक्षर हमद्वारे हम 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 आपल्या स्वतःशी संबंधित असलेले विशुद्ध चक्र, शरीरामध्ये जिथे पोकळी आहे तिथे आहे आकाश तत्व. त्या आकाश तत्वाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. आकाश तत्वाप्रमाणे ही वैश्विक शक्ती जणू वासंती ताईंचे आशीर्वाद भरभरून आपल्याला मिळत आहेत. या पवित्र मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. प्रत्येक क्षणाला वासंती ताईंचे खूप आभार, ज्यांच्या आशीर्वादामुळे आपल्या दोन्ही हातांद्वारे सगळी पुण्यकर्म घडत आहेत. आपल्या विचारांमध्ये शुद्धता, वागण्यात शुद्धता, बोलण्यामध्ये शुद्धता. प्रत्येक क्षणाला वासंती ताईंचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवा. आज्ञाचक्रामधनं शिवलिंगाला छातीच्या मध्यस्थानी बघायचं आहे. शिवशक्तीचा ध्यास आपण घेतलेला आहे. सक्षम वायू तत्वाद्वारे सक्षम हृदयामार्फत रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे वायुतत्वाचे, वायुतत्वाची देवता श्री हनुमानजी, जे सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या शरीरामध्ये कार्यरत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे बीजाक्षर यमद्वारे. यम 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 सूक्ष्म हालचाली आपल्या अंतरंगामध्ये होत आहेत. आत्तापर्यंत खूप विचार करून आपण आपल्या हृदयाला त्रास दिलेला आहे. याच्या पुढे आपण प्रत्येक क्षण भरभरून जगत आहोत, खूप आनंदी आहोत, खूप उत्साही आहोत. आपण देवाने निर्माण केलेली एक सुंदर कलाकृती आहोत. आपण एक पवित्र आत्मा आहोत. सगळ्या दैवी शक्तींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने आपण आपल्या स्वतःचे आणि इतरांचे कल्याण करत आहोत. खूप आभार मानायचे ह्या दैवी शक्तीचे, मंगलकारी शक्तीचे. प्रत्येक क्षणाला प्रत्येकाबद्दल फक्त चांगले विचार, त्याद्वारे या ब्रह्मांडीय शक्तीचे आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत आहेत. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम अनाहत चक्राचे यमद्वारे. यम यम यम. इथला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. शिवशक्तीचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. सावकाश दोन्ही हात नाभीच्या चार बोटवरती मणिपूर चक्रावर ठेवायचे आहेत.
सूर्यतत्व, सूर्यग्रहाचे खूप आभार मानायचे, ज्याद्वारे अग्नितत्व आपला अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. खाल्लेल्या अन्नाचे व्यवस्थित पचन होत आहे. आपण अतिशय विचारपूर्वक अन्न ग्रहण करत आहोत. खूप आभार मानायचे अग्नितत्वाचे, अन्नमय कोशामधल्या प्रत्येक अवयवाचे. या चक्राची अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांचे कृपा आशीर्वाद आपल्यावर आहेत. त्याद्वारे या आयुष्यामध्ये आपल्याला यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर्य यांची प्राप्ती झालेली आहे. खूप आभार मानायचे अग्नितत्वाचे. प्रत्येक क्षणाला बीजाक्षर रमद्वारे रम रम रम. भरभरून प्राण ऊर्जा असलेलेच पदार्थ आपण ग्रहण करत आहोत. खूप आभार मानायचे प्रत्येक अन्न पदार्थाचे, ज्याद्वारे आपले मणिपूर चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश आपले दोन्ही हात नाभीच्या चार बोटं खाली स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. सक्षम जलतत्वाद्वारे, सक्षम चंद्रतत्वामार्फत शरीर शुद्धीकरणाचे काम अगदी व्यवस्थित सुरू आहे. स्वाधिष्ठान चक्रामधला प्रत्येक अवयव, आपल्या दोन्ही किडन्या, सक्षम रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, सक्षम एक्सक्रेटरी सिस्टीम अगदी व्यवस्थित काम करत आहे. चंद्रतत्वाशी संबंधित असलेले स्वाधिष्ठान चक्र, पौर्णिमेचा सुंदर चंद्र बघण्याचा प्रयत्न करा. चंद्रतत्व आपल्या मनाशी संबंधित.
या क्षणाला आत्ता आपण खूप शांत आहोत, निर्विचार आहोत. आपले मन अतिशय शांत आहे. चंद्रग्रहाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. भरपूर ऊर्जा असलेला चंद्रग्रह, त्याचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. ओम सोम सोमाय नमः, ओम सोम सोमाय नमः, ओम सोम सोमाय नमः. या brahmand आतील दिव्य शक्ती चंद्रग्रह, सूर्यग्रह, पृथ्वीग्रह यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. वासंतीताईंचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे बीजाक्षर वमद्वारे. वम वम वम. या पवित्र भूमीवर असलेल्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा, त्यांच्यामध्ये असलेल्या अमृता समान जल, ज्याचा संबंध आहे आपल्या शरीरातल्या जलतत्वाशी. आपल्याकडनं कळत न कळत जी काही कर्म घडत आहेत त्यांना धुवून टाकण्याची शक्ती या जलामध्ये आहे. या पवित्र नद्यांचे खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाला, ज्याद्वारे आपले स्वाधिष्ठान चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ ठेवायचे. पाठीचा कणा आपला ताठ आहे. पूर्ण लक्ष पाठीच्या कण्याच्या शेवटच्या टोकाजवळ घेऊन यायचे आहे. अतिशय गुप्त स्थानी असलेले मूलाधार चक्र, आपल्या शरीराचा मूळ आधार असलेले चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे.
या देहरूपी मंदिरामध्ये आपण एकदम सुरक्षित आहोत, तृप्त आहोत, समाधानी आहोत. ही भावना आपली दृढ झालेली आहे. रक्तधातूमध्ये असलेला प्रत्येक घटक व्यवस्थित काम करत आहे. पृथ्वी ग्रहाशी आपला असलेला संबंध एकदम दृढ झालेला आहे. पृथ्वी ग्रहाचे खूप आभार मानायचे. पृथ्वी तत्वरूपी आपल्या शरीरामध्ये असलेला अस्थिधातू अगदी व्यवस्थित काम करत आहे. शरीरामध्ये असलेल्या प्रत्येक हाडांचे, प्रत्येक स्नायूंचे, प्रत्येक क्षणाला तयार होणाऱ्या नवीन पेशींचे खूप आभार मानायचे. लमद्वारे लम लम लम. सगळ्या नकारात्मक ऊर्जांपासून आपण लांब झालेलो आहोत. ज्योती स्वरूपात असलेला आपला पवित्र आत्मा, बघा, आत्मा चिरंजीवी आहे, हे शरीर नश्वर आहे. अतिशय हुशार असलेली मनुष्य योनी, या पवित्र मनुष्य योनीद्वारे आपण आपल्या ह्या पवित्र मनुष्य जन्माद्वारे सगळ्यांचे कल्याण करत आहोत. या मनुष्य योनीमध्येच आपल्याला लक्षात येते की कुठली कर्म केल्यामुळे पुण्याचा साठा आपण करत आहोत. प्रत्येक कर्म आपण अतिशय विचारपूर्वक करत आहोत. खूप आभार मानायचे या पवित्र मनुष्य योनीचे. लमद्वारे लम लम लम.
एंजल नंबर 12 12 आज्ञाचक्रातनं बघण्याचा प्रयत्न करा. 1 नंबर जो सूर्य तत्वाशी संबंधित आहे, सूर्यग्रहाचे खूप आभार. 2 नंबर चंद्रतत्वाशी संबंधित, चंद्रग्रहाचे खूप आभार. या दोन्ही नंबरचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. त्याद्वारे चंद्रस्वर सूर्यस्वर उत्तमरित्या काम करत आहे, ज्यांच्यामुळे sushumna Nadi अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे या तिन्ही स्वरांचे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत घेऊन या. आपल्या स्वतःचे खूप आभार मानायचे. परत एकदा डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघायचे. परत डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. खूप आभार मानायचे वासंती ताईंचे, वैश्विक शक्तीचे. प्रत्येक क्षणाला तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद, वासंतीताईंचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे. सगळ्यांचे कल्याण होत आहे.